ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर येथील कॅम्प 2 मधील भीमसाहेब आंबेडकर नगर परिसरात राहणाऱ्या पवन ढकोलिया या सफाई कामगारावर काही लोकांनी जीवघेणा हल्ला केला. पवन उल्हासनगर महानगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. ही घटना सोमवारी दुपारी जेवणानंतर तो ड्युटीवर परत येत असताना घडली. त्यावेळी रस्त्यावर त्याच्यावर हत्यारधारी व्यक्तींनी तलवारीने त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात पवन गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे, जिथे त्याची प्रकृती चिंताजनक आहे. हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.